तुम्हाला प्रत्येकाला काय दिलेलं आहे? ब्रेन दिलेलं आहे, बरोबर? त्याच्यावरती हे केस कशासाठी दिलेत? भांग पाडण्यासाठी. भांग पाडण्यासाठी केस दिलेले नाही. मेंदूला इजा होऊ नये म्हणून केलेलं ते काय आहे? कुशनिंग आहे, पॅडिंग आहे. आघात कशाचा झाला तर ते फुटू नये, कारण जे कधीच दुरुस्त करता येत नाही, बिघडलं तर दुरुस्त करण्यासाठी लाखो रुपये लागतात, ते दुरुस्त करण्यासाठी कवटी फोडावी लागते. इतकं प्रेशियस, सोन्यापेक्षा मौल्यवान असं ते मटेरियल दिलेलं आहे, म्हणून त्याच्यावरती आवरण दिलेलं आहे. हा मेंदू तुम्ही त्याला काम देईल तितका चालतो. तुम्हाला 8 विषय दिले आणि 10 विषय दिले, चालतो. तुम्हाला 4 तास काम केलं आणि 14 तास काम केलं तरी मेंदू म्हणतो चालेल, फक्त झोप द्या. पण तुम्ही काय करता? वापरतच नाही. म्हणजे तुम्ही म्हणजे तुमच्या वयाची मुलं. आणि आई वडील काय सांगतात? कशाला एवढा मेंदू वापरायचा, एवढा ताण कशाला घ्यायचा, झोप बाबा, मेंदूला ताण देऊ नकोस. तुम्ही सगळ्यांनी तुमचे शिक्षक तुम्हाला ज्या स्पर्धा सांगतील त्या स्पर्धेमध्ये किती मार्क पडले महत्वाचं नाही, भाग घ्यायचा. तो ताण कसा द्यायचा? वाचन करायचं, लेखन करायचं, चर्चा करायची, गणित सोडवायची, हस्ताक्षर सुधारायचं, म्हणजे मेंदूला ताण द्यायचा. आता ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या मेंदूला ताण दिल्यानंतर काय होतं? अतिशय चांगला मेंदूला ताण दिला आणि त्यातून कायद्याचा अभ्यास केला आणि त्यातून हायकोर्टामध्ये वकिली करायला गेला आणि त्यातून सुप्रीम कोर्टात दिल्लीला वकिली करायला गेला, तर एखादा वकील आपला काळा डगला घालून न्यायाधीशापुढे उभा राहतो. तो 5 मिनिट उभा राहिला, 7 मिनिट उभा राहिला तर मिनिटाला लाख रुपये त्याला मिळतात. केव्हा तरी युट्यूब वरती बघा, सरांना दाखवायला सांगा, वकील सुप्रीम कोर्टामध्ये कसं आर्ग्युमेंट करतात. मिनिटाला लाख, उभा राहिले की 5 लाख. कपिल सिब्बल कोर्टात उभे राहिले, हरीश साळवे कोर्टात उभे राहिले, महत्वाचे नाव सांगतोय तुम्हाला.
अमुक तमुक सर्जननी ऑपरेशन केलं 36 लाख. कशाचे? त्यांच्या शिक्षणाचे, त्यांच्या कौशल्याचे, त्यांच्या श्रमाचे. त्यांनी मेंदू शिनवला त्याचे. कशाचे? त्यांनी मेंदू शिनवला त्याचे. म्हणून तुम्ही शाळेत आहात तेव्हापासून मेंदू शिनवायला, मेंदूची मशागत करायला वेळ द्या. तुमच्या आई बाबा आणि काहीतरी मशागत करत असतील ना, घरात उठल्यानंतर काय करतात ते? शेतात जातात. माळाचं असू दे, मळीचं असू दे, जातात ना शेतात सगळे. असे कोण शेतकरी म्हणतात काय की माळाची जमीन माझ्या वाट्याला आली, ते काहीच करणार नाही ते जमीन, म्हणतात काय? कुठून तरी गाडीवर खत घालतील, आपलं घालतील, कारखान्यात आणून घालतील, रासायनिक घालतील, मशागत करतील. म्हणजे माती कशी पण असू दे, मशागत केली की अजून चांगली होते. तुमची मती जी आहे ती कशी पण असू दे, मशागत करायची, नियमित मशागत करायची. आणि नियमित मशागत म्हणजे काय? नियमित वाचन, नियमित लेखन, नियमित बोलणं, नियमित भाग घेणं, नियमित सगळ्या ऍक्टिव्हिटीमध्ये भाग घेणं. या शाळेने तुम्हाला संधी दिली. एवढ्या ऍक्टिव्हिटीज कोण घेत नाही. याला काय म्हणतात? रिसोर्सफुल स्कूल, अतिशय उपक्रमशील शाळा आणि उपक्रमशील विद्यार्थी. पण कशामुळे? उपक्रमशील शिक्षक आहेत म्हणून. ज्या शाळेमध्ये सगळ्यात जास्त उपक्रम, आता तुम्हाला इथे गॅदरिंगमध्ये पण तुम्ही काम करता, फेन्सिंगमध्ये कोणीतरी भाग घेतलेला आहे. फेन्सिंग म्हणजे खूप मोठी आर्ट आहे स्पोर्ट्समधली. खूप मोठमोठ्या शहरामध्ये प्रतिष्ठित माणसं तो खेळ खेळतात. ते सुद्धा एक इंटेलिजन्स आहे, कसं ते खेळ खेळायचा, त्याला कसला इंटेलिजन्स म्हणतात? आपल्याला शारीरिकदृष्ट्या जी कामं करता येतात त्याला कायिक इंटेलिजन्स म्हणतात. म्हणजे आपली बॉडी काय काय करू शकते, आपली बॉडी काय काय करू शकते. पायाच्या पकडीने मलखांबवरती माणूस उभा राहतो, कसा काय राहतो ना? पायाच्या दोन बोटावरती नृत्यांगना, बॅले डान्सर गिरकी मारते फक्त अंगठ्यावरती, कशी काय? बॉडी इंटेलिजन्स काय त्याला म्हणतात? कायनेस्टिक इंटेलिजन्स, तोही तुमच्याकडे पाहिजे. तुमच्यामध्ये कोणाला एखाद्याला चांगला डान्स करता येत असेल, कोणाला चांगला अभिनय करता येत असेल, कोणाला चांगलं स्टोरी टेलिंग, कथा सांगता येत असेल, या सगळ्याला आता बाजारात पैसे मिळतात. या सगळ्या क्षेत्रात करिअर आहे. पेंटिंगमध्ये करिअर आहे, डान्सिंगमध्ये करिअर आहे, स्पोर्ट्समध्ये करिअर आहे. तुम्ही कुठं जायचं हे ठरवायचंय तुम्हाला. तुम्हाला चांगलं बोलता यायला पाहिजे. शाळेतून बाहेर दहावी होऊन जाईपर्यंत मोडक्या तोडक्या इंग्लिशमध्ये बोलता यायला पाहिजे. चांगल्या इंग्लिशमध्ये आलं तर माझ्याशी इंग्लिशमध्ये तुम्ही फोनवरती बोललात तर तुम्हाला बक्षीस देणार. मी फोन केला, हा हो, where are you from, where are you speaking?
हो, that's nice. असं तुम्ही बोलला तर मी बक्षीस देणार तुम्हाला. म्हणजे किमान तुम्हाला बोलता यायला पाहिजे. किमान बोलता येईल की नाही? बोलता येईल की नाही? What are you doing? मग तुम्ही काय, नथिंग सर. काय म्हणणार? Doing nothing sir. काय? हो sir, I am busy. तुम्ही मला उत्तर काय द्यायला पाहिजे? Sir, I am busy, may I call you later? तुम्हाला नंतर फोन करू का जरा? असं म्हटलं तर आणखी मला आनंद होईल. कुणाचा फोन आहे? कोण बोलतंय? मराठीत बोलायचं तर काय बोलायला पाहिजे तुम्ही? आपण कोण बोलताय, कुठून बोलताय, कोण बाबा हवे होते काय, कशासाठी फोन केला होता आपण? बाबा नाही आहेत, ते नोकरीला गेलेले आहेत, आपला काही निरोप आहे का? मी लिहून ठेवतो, तुमचा नंबर द्याल का? एवढं बोलता यायला पाहिजे की नाही? असं चांगलं इंग्लिशमध्ये हिंदीमध्ये बोलतात लोक, त्यांना पण पैसे आहेत. ते कोणाचे PA होतात, ते नॉलेज रिसोर्स सेंटर असतात, तिथे कॉलवरती असतात. इकडे वेगवेगळ्या ठिकाणी परदेशातनं येणारे कॉल, विदेशातनं तिकडून येणारे कॉल, भारतातले कॉल असे घेऊन इकडे तिकडे पोहोचवणारे लोक असतात, मुलं. त्यातला एक एक कॉल किती वेळाचा असेल? 3 मिनिटं, 5 मिनिटं, 10 मिनिटं, किती वेळाचा असेल? आपल्या कोल्हापुरातली मुलं आहेत बेंगलोरमध्ये, एक एक कॉल एकदा एकदा 8-8 तासाचा असतो. आणि आपल्याकडचा 12वी किंवा कॉलेज झालेला मुलगा तिकडच्या ऑस्ट्रेलियातल्या किंवा US मधल्या, जर्मनीमधल्या माणसाशी बोलत असतो 12 तास. तसं बोलायला तुम्हाला आलं तर त्याला पण नोकरी आहे. त्याला काय म्हणतात? कॉल सेंटर्स म्हणतात. खूप स्ट्रेसफुल असतं, चांगलं बोलावं लागतं, सौजन्यशील बोलावं लागतं, कारण तुम्ही कसे बोलता त्यावरून तुम्हाला उद्योग मिळणार असतो. म्हणजे तुमच्या आयुष्यात पुढे खूप चांगल्या गोष्टी ठेवलेल्या आहेत आणि त्या सगळ्याचा तुम्हाला मोबदला मिळणार आहे. त्यासाठी हे स्कूल तुम्हाला तयार करत आहे. तुमच्या स्कूलमधून बाहेर गेलेले नोकरीत असलेले लोक जे आहेत त्यांच्याशी चर्चा करा, त्यांच्याशी बोला आणि अजून अजून सरांना सांगा, सर आम्हाला हे पाहिजे. केव्हा तरी एका दिवशी डिबेट कसं करायचं, एखादा विषय घ्यायचा त्याच्यावरती डिबेट करायचं, एखादा विषय घ्यायचा त्याच्यावरती स्लोगन लिहायचे, घोषणा लिहायच्या मराठी हिंदीमधल्या. म्हणजे तुम्हाला हिंदी, इंग्लिश, मराठी आणि नंतर परदेशात जायचं असेल तर टोफेल आणि IELTS अशा परीक्षा असतात. इंग्लिश येते का? जे सगळं येत आहे पण इंग्लिश येते का किमान? तेवढं येत नसेल तर नाही, त्याची एक परीक्षा असते. जर्मनीला जायचं आहे, जर्मनी आलं पाहिजे. नुसतं तेवढंच नव्हे, पहिली लेवल, दुसरी लेवल, तिसरी लेवल. आता मोठ्या शहरातून कॉलेजमध्ये 10वी पर्यंतच मुलं हे सगळं पूर्ण करतात.
आपल्याला जर कुणी चांगला एखादा शिक्षक मिळाला तर थोडंसं जर्मन सुद्धा आधीमध्ये शिका, जॅपनीज पण शिका. तीन भाषा, हिंदी, इंग्लिश, मराठी. आपल्याकडे सगळे लोक सांगतात, काय काय येते तुम्हाला? आम्ही सारखं लिहायचो, हिंदी, इंग्लिश, मराठी. आणि मग सांगितलं, हा हिंदीमध्ये जरा बोला बरं, माझ्याबरोबर हिंदीमध्ये बोला. मग मी काय म्हणणार, तुम्हारे साथ क्या बोलने का? आता काय चुकलो मी? मला पुढे बसलं माणूस विचारतोय, तुमको कैसे पुकारने का? तो काही तुम्हाला बोलत नाही. तो काय म्हणतो, माझे अनुभव सांगतोय तुम्हाला. तो काय म्हणतो, गेट आउट, आप बाहर जाओ. का? समोर बसलेल्या मोठ्या माणसाला आप म्हणायचं का तुम म्हणायचं हे मला कळत नव्हतं नोकरीत असताना. आणि माझा हिंदी बोलणारा मॅनेजर म्हणायचा, तुमको इतना भी मालूम नहीं है, पागल हो, पढ़ा है ना, 11वीं तक तो पढ़ा है ना, तो किसको आप बोलते हैं, किसको तुम बोलते, इतना भी मालूम नहीं, जाओ सीखने के लिए जाओ. त्यावेळी मी कॉलेज शिकत होतो. म्हणजे तुम्हाला किमान चांगलं बोलता यायला पाहिजे. मराठी, हिंदी, इंग्लिश आणि बाहेर चांगल्या नोकऱ्या करायच्या असतील तर एखादी foreign language, additional foreign language. मग काही करा तुम्ही, कुठे जायचं तर अजून वेळ आहे तुम्हाला. या दिवशी तुम्हाला ज्या दिवशी बक्षिसं मिळतात त्या दिवशी आईवडिलांना भेटून सांगा, मला याच्या याच्यात बक्षीस मिळालं आणि यातलं चांगलं मिळालं असेल तर मला काहीतरी बक्षीस द्या म्हणून सांगा. काय बक्षीस मागाल आई वडिलांच्याकडून? सगळी मुलं काय बक्षीस मागतात? पुस्तक बक्षीस कोणच मागत नाही. आता तुम्हाला मी पुढच्या वर्षी सरांनी सांगितलं, आम्ही सर मुलाखत घेतलेली आहे आणि बेस्ट स्पीकर इन इंग्लिश असं मी अवॉर्ड देणार आहे. तर मी सरांना सांगणार, त्या मुलाला माझ्याकडून 100 रुपयापासून 1000 रुपयाची डिक्शनरी भेट, असं तर सरांना मी सांगून जाणार. बेस्ट स्पीकर इन इंग्लिश, शाळेतला best speaker, best speaker in Hindi, मग त्याला हिंदीतलं पुस्तक, बेस्ट स्पीकर इन मराठी त्याला पण नाही. म्हणजे तुम्हाला भाषा यायला पाहिजे, तुम्हाला व्यक्त होता यायला पाहिजे. मी कोण? आता आम्ही मुलाखतीत विचारतो, इंट्रोड्यूस your self. समोर मुलगा बसलेला असतो, इंट्रोड्यूस your self, तुमचा जरा परिचय सांगा.
गाव बाजार भोगाव. आणि काय BA झालोय, MA कोण झालंय, MA English झालंय. तर काय काय बोललो मी? हा इंट्रोडक्शन झालं काय? अहो नोकरीला कशाला आलाय तुम्ही? शिक्षकाच. मग शिकवता काय येतं? I can teach English. I have completed my MA from Shivaji University. I have experience of 10 years. I have taught 10th classes. I have taught 12th classes. I am teaching in college. मग इकडे का आलाय? Because your college is great, it is quality college, so I am switching, म्हणून इकडे यायला लागलोय. एवढं जर तुम्हाला बोलता आलं नाही तर MA ला MA म्हणायला लागला. MA म्हणलं चालेल काय? काय झालं? MA झालोय म्हणतात सगळे लोक. इंग्लिश झाले पण काय म्हणायला पाहिजे? MA, I am MA, I am LLB.